भाऊ आहे, चला आता पुढचो कॅमेरामॅन बाबू बनतलो आमचो.
आम्ही फिरतलो फक्त.
ये काय
बोल, सरळ बोल. नाही बोललंस तर काय घेऊन देऊच नाही.
उभं राह, उभं राह आणि बोल सरळ.
थोडे जाऊन बोलूया, थोडे जाऊन बोलूया.
बाबू सांगता तडे जाऊन बोल.
पोहोचलो आम्ही मंदिराकडे येऊन आणि आई आणि आता केळी वगैरे घेतात. पहिले आता जाऊया आणि मस्त दर्शन घेऊन येऊया आणि त्याच्यानंतर बाकीचं बघूया.
अगरबत्ती
तुम्ही आता
किती आला?
मंडळी, काही दिवसांपूर्वी मी कामावरती होते, तुमका माहिती असतला सगळ्यांका, आपल्या कृषी विद्यापीठ मुळदेमध्ये आणि हॉर्टिकल्चरचा कॉलेज असा, तरी आपले सगळे विद्यार्थी असत तिकडचे कॉलेजमधले. आता प्रत्येकाचं नाव माझ्या लक्षात नाही हा, अल्पेश सारखा माहिती आहे. आणि आता आपली जत्रा असा, तर जत्रा एन्जॉय करू गेलेले असत. कसं वाटतं आमची जत्रा, कशी वाटतं?
जत्रा तर चांगलीच आहे अजून. आता नंतर पालखी वगैरे आहे, पालखीत आपले एन्जॉय करू.
तुमच्यापेक्षा आमची जत्रा वेगळी आहे काय?
हा, वेगळी तर असते, म्हणजे दशावतार वगैरे असतो ना, त्याच्यामुळे.
खेळणी वगैरे तर बराच काय काय आम्ही घेतलो, आता नंतर तुमका दिसत पण परत परत ब्लॉग मध्ये. आणि आता आईची
आवडती जागा.
आवडती जागा.
फेवरेट जागा मंचुरियन खावच्यासाठी इल्लेला असो आम्ही.
लाडू किती वेळ
कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर मंडळी आज असा तारीख सत्तावीस आणि आना इल्लेलो असा, तर आम्ही आता चाललो, आमची जत्रा असा.
जत्रेक
आणि बाकी थंबनेल अँड टायटल तर तुम्ही बघितलातच. या साईडला आई असा, ही बघा, आईची पण तयारी झालेली आहे.
चला जत्रे.
तर आता आपण आई फिराक घेऊन जाऊचा आणि आई काय काय जत्रेत घेता, देऊळ बघूया मस्त पैकी, पाया वगैरे पाडूया, दर्शन घेऊया.
हे घेऊन देतो, ह्यो घेऊन देतलो मी घेतलंय. हे घेऊन देतलो मी घेतलंय.
आई घेऊन देतेली, आम्ही घेतलो खाजा आणि सगळी खरेदी वगैरे करूया आणि येऊया. चला मस्त जत्रा तुमका दाखवणार ते या वर्षातली. उत्सुकता जत्रेची लागा नसता सगळ्यांकाच असते कोकणातल्या प्रत्येक माणसाक. कधी एकदा जत्रेक येतो, मग कामधंदो असलो तरी पण टाकून येतात. तर आमच्याकडे तर बरेच जण इल्लेले सुद्धा असतात आता मुंबईवर ना.
आणि आम्ही म्हणा होतो काय पाहुण्या कोण नाही कोण नाही, आणा आणि तरी येले.
हा घर भरला, मस्त वाटतं एकदम जबरदस्त.
नाही तर आमचे आम्हीच होतो, विचार करी होतो यंदाच कोण नाही.
आणि जाऊया, कॅमेराच कोणी पकडला तुमका दाखवते, बघू शकताय तेजस इकडे आणि इकडे अनाचे भाऊजी पण इल्लेले असते ते बघा.
चला आज बारके नाही,
आज बारके नाही आहेत.
क्लासाक गेले.
सो जाऊया ना,
बारक्यांका ढकवून इले.
जाऊया चला.
भाऊ आहे, चला आता पुढचो कॅमेरामॅन बाबू बनतलो आमचो.
आम्ही फिरतलो फक्त.
ये काय
बोल, सरळ बोल. नाही बोललंस तर काय घेऊन देऊच नाही.
उभं राह, उभं राह आणि बोल सरळ.
थोडे जाऊन बोलूया, थोडे जाऊन बोलूया.
बाबू सांगता तडे जाऊन बोलूया.
चला बाहेर पडूया. टाइम दाखवते एवढं झाला. सो ह्या टाइमला आम्ही फिरान येतलो आणि तुमका फिरवून आणतलो. नंतर रात्री पालखी वगैरे बघू मिळतली. रिक्षा आपण जाऊचो विचार करतो, आता जायचा कसा.
मी ना
Omkar बाबू भाऊजीन बरोबर.
मी नाही चालवते गाडी.
चला जाऊया. चावी कडे चावी कडे.
मोको बाप्पा बाहेर हा,
चावी ती आतमध्ये
बाप्पा गाडी बसतात. तुम्ही किती वाजता वेळा?
माझ्याकडे आहे.
हा नंतर
आता नाही.
हा तेजस
सगळा घेते एक
मामाकडचे.
जुनी आठवण शेंगदाणे,
पोहोचलो आम्ही मंदिराकडे येऊन आणि आई आणि आता केळी वगैरे घेतात. पहिले आता जाऊया आणि मस्त दर्शन घेऊन येऊया आणि त्याच्यानंतर बाकीचं बघूया.
हजार रुपये.
जुनी आठवण
किती आला?
शेंगदाणे, गरम गरम शेंगदाणे.
उभो उभो
उभ्या करायच्या.
मी करते.
हे नाही राहू. कसा आहेस? शेंगदाणे जुनी आठवण आली, गरम गरम शेंगदाणे.
स्वामी समर्थ लिंगेच्या परमात्म्याने पालव असे दशरथ जयराम पालव यांची घरमालकींची नारळ आणखी केळी ठेवली ती पावन करून घे, त्यांच्या धंद्या सगळ्या यश दे आणि.
झाला म्हणजे आम्ही दर्शन तर घेऊन बाहेर इलो आणि आता आईवरती असा आई खंय फिराक जाऊचा काय घेऊचा असा आता मेंबर वाढलेला बाबूचो फ्रेंड असा.
आणि एक मेंबर वाढलो.
आई जैसं नाही तसं आता आईच्या पाठीपाठी आम्ही जाऊया.
चला.
चला
हे बघ, मोठे होते गाडी ठेवली.
कसे आहे? शंभर रुपये.
टेडी बेअरच्या शॉपमध्ये असो आपण. सगळेच शंभर रुपये कुठचं पण
ते सगळे शंभर रुपये, हे दीडशे रुपये. हे बदका बरी येते.
ह्यो पण शंभर रुपये. गाडी ठेव.
जाऊया पुढे.
जाताना तसे पण हे येतलो.
लावून दे कटत.
ही कशी?
हो काय रे, नाव काय तुझा? अथर्व.
कसला बॅग आजी घेऊ, आजी माळता ना. ह्या घेऊया ना लाल बारा
लाल बरा.
काय दुसरा घेऊया गुलाबी.
हम्म.
ह्या मस्त ना, ह्या घेऊया.
हम्म,
ह्या घेतला आजी.
या आजीसाठी या. आम्ही हेच रवलो, बाकीचे मेंबर असतात ते सगळे पुढे गेले त्या साईडीक दुकानं बघत बघत.
एकच बोल लावायचं पण तो झळझळी
ये पुढे बाबू. काय रे बारक्या,
नुसतं पाचशेच बोलतोय कारण लाईट पण कमी आहे ना पाव.
बारक्या बोक्याच्या ना गळ्यात काहीतरी घालू बा. हा
डोक्याक ना घुंगरूचा काहीतरी घेऊया. हा हे बघ, ह्यातला या घेवता तो पप्पा.
बघूया ते पण काही गावनाच ना.
काय तर हा पप्पा बसला.
चला, तुका खंयची गाडी बी दाखय.
हे किचन कसं
खंयचा
फोर व्हीलर होईल. सायकल सायकल बघ गाव, सायकल बघ गाव.
फोर व्हीलर होई आणा. ह्या वीस रुपये देवा. या असला एक घेऊया ना.
डुंबर कुंबर.
बाबूक ना ते बारके गाडी होय येतले ते तीस रुपये वाले उघडे टेम्पो सारखे हो.
ते रे बारके
जय घेऊन ये.
हे सगळे टॅक्सी आहेत. उघडो टेम्पो असतो असला वाटत असल्यानच.
दिसणार नाही. मारियो रिक्षाचा सगळा सामान घेऊन झाला. धर.
काय वया बाबू लहान असताना सांगा ती बारकी गाडी दाखवणी असले गाडी घेऊक लाय.
हे तर घेतले आहे, पैसे द्यायचे.
किती रुपये? तीस. थोडे गावले सगळे वीस वीस रुपये. ठीक आहे, दोन आणले वीस वीस रुपये. वीस देव. हे घ्या.
हे बार्गेनिंग करता.
नाही मी वीस रुपयानच घेतलंय. हे बघा.
ही रबर वाली आहे, ती कडक वाली आहे.
चला आता बाबूची गाडी.
हॅलो, मग घेऊया ना काय आता दुकान किंमत विचारून ठेव. आपण
असले होय. हे कसे आहे?
हे एक दोन घेऊया.
डंपर आणि जेसीबी वाळू.
माका एक होय ह्याच्यातले.
तुका खंयची
हे सगळं येऊ का ब्लॉग मध्ये?
दोनों सेमच होत. दोनों सेमच होत.
तुका ही घे.
हा, दे.
कशी घेतलं हे?
हम्म.
ते काय घुंगरू एक घेऊ बाहेर सगळा.
घुंगरूचा काय असलं तर द्यावा.
पैसे थांब देते.
असं काय बारके
याच्यातले काढ. काढ रे राहून दे. अरे राहून दे, ह्याच्यातले काढ.
माणसाक नका मांजराक होते.
ह्याच्यातले काढ.
अरे काय रे मग तुझे मग
त्यांच्याकडे दे पैसे, त्यांना सांग दोन गाडी घेतली.
होय दोन गाडी.
हस्त्यातलो बारक्या बोक्यासाठी, बारक्या बोक्यासाठी.
आम्ही ह्या घेतलो जेसीबी आणि दोन डंपर घेतलो वाळूक आणि चढूक.
ए आम्ही लॅम्बोर्गिनी घेतली आहे.
मी चालवूक घेते.
Omkar
Lamborghini.
आम्ही लॅम्बोर्गिनी घेतलं. आमची साधी स्वप्न नाही रे, मोठी
असला घेऊया.
हा इथे कोणता सरका गोया तर खेळतलो
डायरेक्ट डायरेक्ट चंद्रावर.
मोडू आहे असं.
काय मोडू गोया.
दोन तुकडे करूया.
तू काय बघत होतास? ह्या बघ घेऊ. हे रबर.
असं बॉल नाही काहीतरी खळखळ वाजणार.
तर मंडळी काही दिवसांपूर्वी मी कामावरती होते, तुमका माहिती असतला सगळ्यांका, आपल्या कृषी विद्यापीठ मुळदेमध्ये आणि हॉर्टिकल्चरचा कॉलेज असा, तरी आपले सगळे विद्यार्थी असत तिकडचे कॉलेजमधले. आता प्रत्येकाचं नाव माझ्या लक्षात नाही हा, अल्पेश सारखा माहिती हा, आणि इकडे विसरले आता तर. तर खूप सपोर्ट केल्याने माका तिकडे पण कामावरती पण असताना खूप भारी वाटा यांच्यामुळे. आणि आता आपली जत्रा असा, तर जत्रा एन्जॉय करू गेलेले असत. कसं वाटतं आमची जत्रा कशी वाटता?
जत्रा तर चांगलीच आहे अजून. आता नंतर पालखी वगैरे आहे, पालखीत आपले एन्जॉय करू.
तुमच्यापेक्षा आमची जत्रा वेगळी आहे काय?
हा, वेगळी तर असते, म्हणजे दशावतार वगैरे असतो ना त्याच्यामुळे.
अल्पेश देवगड ना अशीच असेल.
देवगडचा. अशीच असते, फक्त मस्त आहे एकदम.
होय ना?
छोटं गाव एकदम मस्त.
मग इकडे
मुंबईमध्ये असं काय वातावरण नसतं फारसं, मग हे पहिल्यांदाच आहे मला.
हो. आणि तुमचा शेवटचं वर्ष आता ना?
हो, शेवटचं.
तर यांचा शेवटचं वर्ष चालू आहे आता. आता परत कधी भेटतीत काय नाही माहिती नाही, पण आपल्या ब्लॉगद्वारे आता कायमस्वरूपी आपल्यासोबत जोडान राहतले, ही एक चांगली गोष्ट आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
हम्म हा.
तुमचा मूळ गाव कुठचा पडता?
आमचा अनाव अनाव हो. आमचा आजोबांचा मामाचं गाव ह्या इकडे.
हा हा. खेळणी वगैरे तर बराच काय काय आम्ही घेतलो आता, नंतर तुमका दिसत पण परत परत ब्लॉग मध्ये. आणि आता आईची फेवरेट जागा मंचुरियन खावच्यासाठी इल्लेला असो आम्ही.
आवडती जागा.
मयुरा.
बस.
किती जण? एक दोन तीन चार पाच सहा सात सात.
अरे घे ना.
नाही.
नको नको घे.
चमची ना.
एक दोन तीन चार पाच सहा सात.
हो सा, सात द्या.
आता ते अर्धी तुका खावची लागतली माझी.
मी खाणार ती.
हा काकी म्हणतात द्या तुम्ही. बाबू तुझा काय बाबू तुझा?
तेजस दोन खातलो. तेजस दोन.
चार चार म्हणतात. तेजस म्हणतात चार खाणार नाही रे बाबा.
तुझा भरवसा.
आज मी स्पेशल गेल्या वेळेस कामगार होतो, आज स्पेशल तुका मी जत्रा फिरवून आणली कामगार असं.
आज तू व्हेजच असं नाही ते. हो.
थोडंसून घे ना समोर.
हो घ्या.
तो पुढे
म्हणून कापड
मस्त बसून.
असू दे असू दे. तेजस.
लोक आहे ना.
नाही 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 नाही.
घे, सांगितलं आहे, सांगितलं सांगितलं. अरे घे, परत भेटणार नाही तू माहिती.
असं नाही काय म्हणतो. Another waiter.
चव एकदम मस्त हा, खाऊ घ्या.
तुका घे.
माका ग.
दहा रुपये. लाडू किती होय? किती होती?
आना यांच्या दिलो.
पारसेकर पण तुया.
आता नाही आता नाही.
पन्नास रुपयाचे आहे.
कसको.
हर हर हरेश्वरा करुणानंदा नटेश्वरा. हर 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 हरेश्वरा करुणानंदा नटेश्वरा.
गोविंद गोवर्धनौ गीता गोमय गौर्जो गिरिसुता गर्गांगिरा गौतमा गायत्री गरुडो गदाधरगया गंभीर गोदावरी गंधर्वग्रह गोप गोकुलगणा गिरिजापते मंगलम नमः पार्वती.